हरिओम. आम्ही आमच्या या भक्तिसार संच या यूट्यूब चॅनलवरून वेगवेगळ्या ग्रंथाचे वाचन तसेच त्याचा अर्थ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये भगवान शिवमहिमा असेल, शिवलीलामृत असेल, गुरुचरित्र, दत्तचरित्र, नवनाथ भक्तिसार, ज्ञानेश्वरी, भागवत, रामायण, गीता असे अनेक हिंदू पौराणिक ग्रंथांचे आम्ही येथे वाचन तथा त्याचा अर्थ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर हिंदू पौराणिक कथा ऐकण्यास रस असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, म्हणजे आम्ही रोज काही ना काही अपडेट करू ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. आम्ही या ग्रंथाचे वाचन करणार आहोत, त्यामध्ये कोणताही बदल करणार नाही. त्यामध्ये असलेली तथ्ये आणि वास्तविकता आम्ही पडताळत देखील नाहीत. आमचा हेतू फक्त तुमच्यापर्यंत या ग्रंथातील मजकूर पोहोचवणे हा आहे, त्याची सत्यता किंवा पडताळणी करणे हा नाही. त्यामुळे कोणत्याही बाबतीत त्याची विचारणा करू नये. जर तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला प्रोत्साहन म्हणून लाईक करू शकता आणि चुका झाल्यास क्षमा देखील करू शकता. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत देखील या चॅनलला पोहोचवा. तोपर्यंत हरिओम.